हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भरली भेंडी दाखवणार आहे. आता भरली भेंडी बरेच जण करत असतील, पण मी खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारी रेसिपी दाखवतीये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. इथे बघा, मी पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी आपल्याला छान कवळी बघून घ्यायची आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही संपूर्ण भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी भेंडी कट करण्यापूर्वी स्वच्छ धुतली होती, त्यानंतरनं ती कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली होती आणि मग ह्या पद्धतीने चिरून घेतलेली आहे. आता जर तुम्हाला टिफिनसाठी ही भेंडी करायची असेल तर तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीने कट करून यामध्ये मिश्रण जे काय आपण सारण करणार ते भरून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. दुसऱ्या दिवशी फक्त परतायची आहे. त्यामुळे खरंच टिफिनसाठी सुद्धा आणि पाहुणे आल्यावर किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही रेसिपी कमाल आहे. एकदा नक्कीच ट्राय करा. इथे बघा, मी शेंगदाणे घेतले आहेत जवळपास मूठभर, थोडे जास्त वाटले म्हणून काढून ठेवले, तर जवळपास मूठभर इतपत मी शेंगदाणे घेतले. लसूणसुद्धा आपल्याला या रेसिपीसाठी भरपूर वापरायचा आहे. आता यामध्ये आपण आलंसुद्धा घालून घेऊया. मी इथे आलं विसरले होते, तर बघा आपण यामध्ये अगदी थोडंसं अद्रकसुद्धा घालून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या भेंडीला खूप छान टेस्ट येणार आहे. जास्तीचे जिन्नस काहीही वापरणार नाही आहोत, फक्त आपल्याला यामध्ये शेंगदाणे, लसूण आणि अद्रक हे तीनच जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर चला बघा, इथे मी पाणी न घालता थोडं दरदरीत असं हे मिक्स मिक्सरला फिरवून घेतलं. ओलसर यासाठी दिसते कारण आपण यामध्ये लसूण घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस छान बारीक असे वाटून घेतलेत बघा, अगदी बारीक नाही, थोडं दरदरीतच. एका प्लेटमध्ये हे काढून घेते अशा पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी संपूर्ण शेंगदाण्याचा कूट जो होता तो इथे काढून घेतलेला आहे. आता यात काही मसाले ॲड करूया. हिंग घेतलं आहे, मीठ घेतलं, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि धना पावडर. खूप बेसिक मसाले घेतले आहेत, जास्तीचे मसाले घालण्याची गरज नाही. आता खरं तर ही रेसिपी मी प्रवासासाठी करते, त्यामुळे मी यामध्ये कोणताही आंबट पदार्थ घातलेला नाही आहे. पण जर तुम्ही घरी खाण्यासाठी करत असाल ना, म्हणजे प्रवासात न्यायचा नसेल थोडक्यात, तर तुम्ही यामध्ये लिंबू किंवा मग चाट मसालासुद्धा वापरू शकता. बघा इथे मी वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर भरपूर घाला, त्यामुळे छान टेस्ट येते. आता आपण हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल.
आता आपले एक हजार सबस्क्राईब व्हायला अवघे काही सबस्क्रायबरच बाकी आहेत, त्यामुळे जर नवीन असाल तर प्लीज माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी तुमचीसुद्धा थोडीशी मदत लाभू द्या. बघा, इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे. अगदी या पद्धतीने तुम्ही आदल्या रात्री अशा पद्धतीने भेंडी भरून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, एका बंद डब्यामध्ये ठेवून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला ही भेंडी तयार करायची आहे तेव्हा पुढे मी जशी दाखवेल त्या पद्धतीने फोडणी करून घ्यायची. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्तीचं साहित्य लागत नाही, पण खायला इतकी छान होते की खरंच नेहमी तुम्ही भरून भेंडीच कराल. बरं, आता जर समजा तुम्हाला आत्ता खावीशी वाटली पण एवढा वेळ नाही आहे भेंडी भरत बसायला, तर अजून एक सोपी आयडिया सांगते. पुढे जी फोडणी करणार ना ती सेम फोडणी करायची आणि ही संपूर्ण भेंडी त्यामध्ये टाकून द्यायची. एक दोन मिनटं छान अशी झाकण ठेवून परतवून घ्यायची आणि त्यानंतरनं जो आपण तयार करून ठेवलेला मसाला होता तो वरतून टाकायचा. अजिबात काही फरक पडणार नाही, फक्त एवढंच की भेंडीच्या आतपर्यंत मसाला गेलेला नसेल, पण टेस्ट तरीसुद्धा छानच येईल जर खूपच घाई असेल तर. आता बघा, इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलं होतं. तेलामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचे. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर आवर्जून घाला. आता बघा, कोथिंबीर घातली की लगेचच इथे मी जी भरून ठेवलेली भेंडी होती ती ॲड केलेली आहे. आता इथे आपलं जे मी आपण सुरुवातीला जो मसाला तयार केला होता ना शेंगदाण्याचा, तो परफेक्ट झाला आहे, त्यामुळे शिल्लक राहिला नाही. जर तुमचा हा मसाला शिल्लक राहिला तर लगेचच यामध्ये घालायचा नाही, तो कधी घालायचा ते पुढे सांगते. बघा, इथे तेलावरती ही भेंडी अशा पद्धतीने परतवून घेते मी. आपल्याला खूप वेळ लागणार नाही आहे ही भेंडी शिजायला आणि कोणतेच जास्तीचे पदार्थसुद्धा घालायचे नाही आहेत ही भेंडी शिजण्यासाठी किंवा बनवण्यासाठी. टोमॅटो, कांदा काहीही वापरायचं नाही. आता मी ही प्रवासासाठी करते त्यामुळे बघा मी टोमॅटो किंवा कांद्याचा वापर केला नाही आहे. उन्हाळा आहे तरीसुद्धा प्रवासामध्ये सुद्धा ही भेंडी छान राहील जशी आहे तशी. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. एक वाफ म्हणण्यापेक्षा एक तीन चार मिनटं झालेली आहेत आणि खरं तर एकदा दोनदा मी ही भेंडी हलवूनसुद्धा घेतलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये एखाद मिनिटानंतरनं झाकण काढून ही हलवून घ्यायची, कारण आपण पाण्याचा वापर केला नाही, ताटावरती सुद्धा पाणी ठेवलं नाही. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा मी तेल थोडं जास्तीचं घातलं आहे, कारण मी म्हटलं ना तुम्हाला ही भेंडी प्रवासासाठी तयार केलेली आहे. जर आपण तेल थोडं जास्त घातलं तर मग भाज्या लवकर खराब होत नाही आणि पाण्याचा वापर करायचा नाही आहे.
तर बघा, इथे मी अशा पद्धतीने ही छान मिक्स करून घेते आणि आपली भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही झटपट भेंडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. बरं हा, मी म्हटलेलं ना की शिल्लक राहिलेला मसाला कधी घालायचा ते सांगते. एक दोन तीन मिनटं झाले भेंडी शिजत येऊन की मग शिल्लक राहिलेला मसाला घालायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, बारीक गॅसवरच भेंडी होऊन द्यायची. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.